ऐंशी किलो चांदी सजावटीनं दख्खनचा राजा श्री ज्योतिबा राजाचा राज दरबार चंदेरी झाला. ऐंशी किलो चांदी सजावटीनं दख्खनचा राजा श्री ज्योतिबा राजाचा राजदरबार चंदेरी झाला. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर चांदी कामाचा संकल्प पूर्ती लोकार्पण सोहळा संपन्न झाला. चांदी कामासाठी स्थानिक ग्रामस्थ, पुजारी, व्यापारी बंधू यांनी लोकवर्गणीतून पासष्ट लाख खर्च केला. चांदी कामाचा संकल्पपूर्ती लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर झाला. सकाळी रुद्राभिषेक, देवदेवतांना अभिषेक करून सोहळ्यास प्रारंभ झाला. दुपारी दोन वाजता देणगीदार व कारागिरांचा सत्कार समारंभ झाला. सायंकाळी पाच वाजता चांदी कळस व गारवा शोभायात्रा निघाली. सहा वाजता चांदी कळस शुद्धीकरण, अष्टोत्तर स्नान करून संकल्पपूर्ती मंत्रोपचार पठण करण्यात आलं. श्रींचे मुख्य पुजारी यांच्या शुभ हस्ते चांदीकामाचं पूजन करण्यात आलं. यावेळी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे, अपर अधीक्षक जयश्री देसाई, शाहूवाडी प्रांताधिकारी समीर शिंगटे, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, शाहूवाडीचे डीवायएसपी अप्पासाहेब पवार, देवस्थान समितीचे सहसचिव महादेव दिंडे, अजित जुगर, सिंधिया ट्रस्टचे प्रभारी, ज्योतिबा देवस्थान प्रभारी धैर्यशील तिवले, कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, ग्रामविकास अधिकारी जयसिंग भिडकर, मानाचे दहा गावकरी प्रतिनिधी या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. मंदिरात आतषबाजी करून प्रसाद वाटप करण्यात आला. चांदीकामासाठी गावातून स्वेच्छेने स्थानिक पुजारी, व्यापारी, महिला बचत गट, सार्वजनिक मंडळे याच्या यांच्या लोकवर्गणीतून पासष्ट लाख रुपये देणगी मिळाली. चांदीकामासाठी सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून गेले सात महिने देणगी रक्कम गोळा केली. ज्योतिबा डोंगरावरील इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी पाच लाखाचा निधी जमा करून मोठा हातभार लावला. ज्योतिबा डोंगरावर पहिल्यांदाच पासष्ट लाखाच्या लोकवर्गणीतून हा संकल्पपूर्ती सोहळा केल्याबद्दल जिल्हाधिकारी यांनी ग्रामस्थ, पुजारी, देणगीदार, व्यापारी, संयोजकांचे कौतुक केलं. मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.